आजच्या ह्या यात्रेच्या निमित्तानं जे अयोध्या आणि काशी हे स्थान निवडलेलं आहे, यामध्ये आपलं धार्मिक आणि इतर बाबतीतलं जे महत्वाचं स्थान आहे आणि ह्या यात्रेकडे आपण ज्या दृष्टिकोनातून पाहताय आणि त्याचबरोबर किरण साकोरेंसारखा एक युवा नेता, युवा कार्यकर्ता उभा करताना आपणाकडून जी भावना व्यक्त होते ती कोणत्या स्वरूपाची असते?
Perne वाडेबोल्हाई जिल्हा परिषद गटातील खरं तर सगळ्या जनतेवर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी खूप प्रेम केलं आणि त्यांनी सुद्धा इतकं प्रेम केलं की मागच्या ज्या वेळेला 2012ला निवडणूक झाली त्यावेळेला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांची सेवा करण्याची संधी दिली आणि खऱ्या अर्थाने त्यानंतर मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जिल्हा परिषदेच्या गटामध्ये कुठं विकास झाला असेल तर तो विकास Perne वाडेबोल्हाई जिल्हा परिषद गटामध्ये आपण त्यावेळेला केला आणि चांगलं काम करण्याची संधी जनतेच्या, माझ्या सगळ्या मायबाप जनतेच्या, मतदार बंधू भगिनींच्या आशीर्वादाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. मला समाधान या गोष्टीचं आहे की आपल्यानंतर या परिसराचं नेतृत्व कोण करणार, कोण सक्षम आहे, कोण तरुण पुढे येऊ शकतो याचा मी ज्या वेळेला अभ्यास केला त्यावेळेला किरण साकोरेचं नाव माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर पहिल्यांदा लगेच आलं की किरण सारखा एक सक्षम नेतृत्व जर या परिसराला लाभलं तर सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी प्रामाणिकपणाने काम करणारा एक तरुण म्हणून निश्चितपणाने जनता त्याच्यावर विश्वास ठेवील आणि जनतेच्या विश्वासाला पात्र राहण्याची भूमिका निश्चितपणाने किरण या ठिकाणी निभावील असा मला विश्वास वाटतो. आणि म्हणून बघा, शेवटी अनेक लोक खूप मोठे मोठे कामं करतात, व्यवसाय करतात, सगळं करतात, मला मान्य आहे, पण किरण सारखा एक तरुण व्यावसायिक 2 रुपये मिळाल्यानंतर माझ्या समाजातल्या लोकांच्या हितासाठी काहीतरी खर्च केला पाहिजे ह्या भावनेतनं आज काशी विश्वनाथ आणि अयोध्येला त्या ठिकाणी ट्रिप निघालेली आहे. या सगळ्या भाविक भक्तांचं देशाने राम मंदिराचं स्वप्न 500 वर्षापूर्वी पाहिलं आणि ते पूर्ण झालं आणि पूर्ण झाल्यानंतर काय करावं असा विचार ज्या वेळेला मनात आला त्यावेळेला किरणनी निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या परिसरातल्या सगळ्या तमाम जनतेला काशी विश्वनाथाला आणि अयोध्येतील राम मंदिराला दर्शनासाठी घेऊन जायचं. 6 दिवसाची ट्रिप आहे आणि ही आनंदाची गोष्ट अशी आहे की या ट्रिपमध्ये जाणाऱ्या भाविक भक्तांना एकही रुपया खर्च येणार नाही, सर्वच्या सर्व ट्रिप ही मोफत घेऊन जाणार आहे. आणि ते सगळं करत असताना मी तमाम आपल्या मतदारसंघातील जनतेच्या वतीने किरण सारख्या तरुण सहकार्याचं मनापासून आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम हातात घेतला आणि जनतेच्या हितासाठी एक चांगलं एक पाऊल पुढे घेऊन त्या ठिकाणी तो आज गेलेला आहे.
आपल्या ज्या काही भूमिका होत्या त्या कशा स्वरूपाच्या आपण स्पष्ट करा.
बघा, 2002ला माझी आई जिल्हा परिषदेची सदस्य झाली. 2007ला शंकर काका बुमकर सदस्य झाले. 2012ला मी सदस्य झालो. त्यानंतर Perne सारख्या गावामध्ये माऊली वाळके यांना 2 वेळा संधी मिळाली, तालुक्याचे उपसभापती म्हणूनही त्यांना संधी मिळाली. त्यानंतर आमच्या सर्वसामान्य कुटुंबातल्या संजीवनीताई कापरे यांना त्या ठिकाणी सगळ्या मतदारसंघातल्या लोकांनी संधी दिली, मतदार बंधू भगिनींनी संधी दिली, त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी तालुक्याचं सभापती म्हणून काम केलं. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून काम केलं. मला समाधान या गोष्टीचे, दोन्ही मोठ्या गावांना या आमच्या सगळ्या छोट्या गावातल्या सहकार्यांनी, सगळ्या गावांनी कायम प्रत्येक वेळेला पाठबळ दिलं. कधीतरी एका सक्षम तरुण सहकार्याला आपण छोट्या गावातला जरी असला तरी त्याला नेतृत्व करण्याची संधी देऊ, या भूमिकेतनं चांगल्या सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही सगळ्यांनी निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि अशा पद्धतीने चांगलं काम करण्याची संधी सगळ्या मतदार संघाला विश्वासात घेऊन किरण सारख्या तरुण सहकार्याला त्या ठिकाणी देणार आहोत.
यात्रेचे आयोजक आहे पैलवान किरण साकोरे किंवा यात्रेसाठी आलेले हे जे मायबाप जनता आहे की एवढ्या विश्वासाने तुमच्या सोबत आलेले आहे, बरोबर आहे? तर यांच्यासाठी भविष्यामध्ये आपण काय करणार आहात आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून आपणाला नक्की काय सांगायचंय?
या यात्रेच्या माध्यमातून आपण सर्वांना असा मेसेज देणार आहे की सर्व समभावी एकत्र येऊन सर्व यात्रेकरू किंवा समाजामध्ये सर्व एकत्र येऊन समाजामध्ये विकास कसा करता येईल किंवा विकास कसा साधता येईल, सगळ्यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत कसं त्याला पोहोचता येईल किंवा दादांनी जे भविष्यात मार्गदर्शन होणार आहे किंवा इथून मागे जे काम केलेलं आहे त्याची नाळ घेऊन खऱ्या अर्थानं सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये करणार आहे की जेणेकरून मतदारसंघाचा विकास असेल, तळागाळापर्यंत जे शेतकरी असतील, माता भगिनी असतील, महिला असतील, या सर्वांना तळागाळापर्यंत पोहोचण्याचं किंवा सगळं विकास करण्याचं काम खऱ्या अर्थानं मी दादांच्या माध्यमातून भविष्याच्या काळामध्ये करणार.
धन्यवाद. स्वराज्य टाइम्स, उदयकांत ब्राह्मणे.